Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Updated फॅशननुसार सध्या साड्यांमध्येही नवनवीन प्रकार पाहायला मिळत आहेत. डिझायनर साड्यांचे एक वेगळेच आकर्षण प्रत्येकीला असते. डिझायनर साड्या यंग, स्टायलिश आणि मॉडर्न लुक देतात. ब्रासोच्या साड्यांचेही सध्या खूपच क्रेज महिलांमध्ये दिसून येते. तरुण पिढीमध्ये सर्वात आवडणाऱ्या साड्यांपैकी ब्रासो ही एक त्यातील लेटेस्ट साडी आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्रासोच्या काही लेटेस्ट साड्यांचे कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा मल्टी कलर रिच जरी वर्क असलेल्या ब्रासोच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीवर कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज असल्याने या साड्या आणखीनच रिच लुक देतात. यामध्ये अशा मल्टी कलरच्या फ्लॉवर वर्कच्या साड्याही अधिक सुंदर दिसतात. ब्रासो साड्यांमध्ये हा साडीचा पॅटर्न सध्या हाय डिमांडिंग आहे. या साडीवर रिच वर्कचा सिल्क कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज पीस येतो. या साडीची किंमत सतराशे ते दोन हजारच्या रेंजमध्ये आहे. विवाह सोहळा, उत्सवासाठी या साडीचा उत्तम पर्याय तुम्ही निवडू शकता. या साड्या नेसल्यावर खूपच क्लासी आणि मॉडर्न लुक देतात. ब्रासोमध्ये अशा लेटेस्ट प्रिंटेड वर्कच्या साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. ही ब्रासो साडी ब्युटिफुल पट्टी बी प्रिंटमध्ये डिझाईन केली असून साडीचा बॉर्डर डायमंड वर्कमध्ये येतो. ऑल ओव्हर साडी शायनी इफेक्टमध्ये असल्याने खूपच आकर्षक आणि सोबर लुक देते. हल्ली वयस्कर स्त्रिया कार्यक्रमांमध्ये अशा साड्या नेसून जाणे खूप जास्त पसंत करतात. ब्रासोच्या साड्या या लुकमध्ये ग्रेस आणि ग्लॅम जोडण्याचे काम करतात. या साड्यांमध्ये अनेक पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. आर्ट सिल्क, जॉर्जेट किंवा अगदी शिफॉनपासून या साड्या बनवल्या जातात. या लेटेस्ट साडीची किंमत एक हजार पाचशे तीस रुपये आहे. त्याचबरोबर ब्रासोमध्ये आणखीन एक सध्याचा ट्रेंडिंग पॅटर्न पाहायला मिळतो. जर तुम्हाला पार्टीवेअरसाठी मॉडर्न आणि क्लासी साडी हवी असेल तर ही फॅन्सी ब्रासो साडी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सॉफ्ट ऑर्गेन्झा सिल्क फॅब्रिकमध्ये ही साडी असून ऑल ओव्हर साडीवर युनिक फिदर प्रिंट पाहायला मिळते. सॉफ्ट ब्रासो सिल्क फॅब्रिकची साडी असून ऑल ओव्हर साडीवर unique feather print design work येते. तरुण मुलींवर, न्यू मॅरिड मुलींवर अशा साड्या खूपच छान दिसतात. सिम्पल सोबर पॅटर्नची साडी एक हजार सहाशे पन्नास रुपयांची आहे. या साडीवर मिनिमम ज्वेलरी पेअर करून हाय क्लास आणि ट्रेंडी लुक तुम्ही मिळवू शकता. मैत्रिणींनो, तुम्ही देखील एखादी फॅन्सी सुंदर साडी खरेदी करणार असाल तर अशा एका ब्रासोच्या लेटेस्ट साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करणे. असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.